महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटना शाखा अंजनगाव येथील तहसील कार्यालयाच्या परिसरात विविध मागण्यांकरिता धरणे आंदोलन करून तहसीलदार पुष्पा सोळंके यांना निवेदन देण्यात आले. कोतवाल कर्मचाऱ्यांना तलाठी कार्यालयातील तहसील कार्यालय, उपविभागीय कार्यालय, ऑपरेटर, चौकीदार या व्यतिरिक्त अन्य कामे करावी लागतात. त्यानुसार कोतवाल यांना समान काम समान वेतननुसार वेतन देण्यात यावे. या प्रमुख मागणीसह कोतवालांना चतुर्थ श्रेणी कर्मचारी लागू करण्यात यावी. शिपाई संवर्गात पदोन्नतीच्या चाळीस टक्के कोटा रद्द करून ऐंशी टक्के करून मिळावा. कोतवालांना सेवानिवृत्त वेतन दरमहा किंवा निर्वाह भत्ता दहा लक्ष व सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षावरून अंगणवाडी सेविकेप्रमाणे पासष्ट वर्ष करावे. तलाठी पद भरतीमध्ये कोतवाल कर्मचारी यांना दहा टक्के आरक्षण देण्यात यावे. कोतवाल पदाला अनुकंपात्व लागू करण्यात यावे. कोतवाल या पदाचे पदनाम बदल करून महसूल सेवक असे बदल करण्यात यावे. पदोन्नती होत असताना वयाची मर्यादा पंचेचाळीस वर्ष सदर अट रद्द करण्यात यावी. तसेच इतर प्रस्तावित प्रलंबित मागण्या मान्य करण्यात याव्या. या विविध मागण्यांकरिता तहसीलदार पुष्पा सोळंके यांनी कोतवालांना भेटून निवेदन स्वीकारले. यावेळी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रमोद दाडू, गणेश सरदार, संतोष वानखडे, संदीप आवडते, प्रेमानंद मेहरे, अतुल आवटे, असीम पटेल, आकाश गिरनाळे, संतोष सुरजुसे, मोनू सोळंके, आशिष वानखडे, आशिफ शहा, संदीप बुटे, रजनी शर्मा, संदीप हागोने, सारिका इंगळे इत्यादी कोतवाल कर्मचारी उपस्थित होते.
की कोतवाल हा महसूल प्रशासनाचा कणा आहे. हा सगळ्यात लहान टप्पा असल्यानंतरही प्रत्येक गोष्ट तो पूर्ण करतो. इलेक्शनचे काम असो, शेतकऱ्यांचे काम असो, चाहे कोणतेही काम असो, तेच करतात. त्यामुळे आम्हाला शिपाई पदोन्नती मिळाली पाहिजे आणि तलाठी या संवर्गात ऐंशी टक्के आम्हाला कोटा मिळाला पाहिजे. त्यानंतर प- अगर आमच्या मान्य मान्य मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही पुढील जी दिशा आहे ती आमचे अध्यक्ष ठरवतील आणि त्याप्रमाणे आम्ही करू.
मग आज जे तुम्ही इथं या धरणे आंदोलनासाठी बसलेले आहे, मग तुमचं जे कार्यालयीन कामकाज आहे ते पूर्ण बंद आहे का?
हो, पूर्णपणे बंद आहे. आम्ही पूर्ण अंजनगाव तालुक्यातील पूर्ण कोतवाल इथे आहे आणि तसंच आम्ही आमच्या तल तहसीलदार मॅडम आहेत, पुष्पाताई सोळंके मॅडम, यांना आम्ही आमचं निवेदन दिलेलं आहे.
हे कामकाज, कार्यालयीन कामकाज जे आहे ते किती दिवस बंद राहील?
एक दिवसा आजचा आमचा एकच धरणे आंदोलन आहे एका दिवसाचं. पुढील आम्ही.
Ravindra Wankhede, the sting operation news, Anjangaon Surji.